काळा कपडा घ्यायचा.
ब्लॅक बॉक्सिंग, काळा कापड घेऊन या पद्धतीने त्याला पूर्ण काळ्या कपड्यामध्ये झाकून टाकायचे आहे. आपण अंडीपुंज ट्रेमध्ये टाकलेली आहे, त्या छोट्या ट्रेमध्ये. आणि आता पूर्ण ब्लॅक कापडमध्ये आपण ब्लॅक बॉक्सिंग करत आहे. त्याला कुठलाही उजेड दिसता कामा नये. ही झालेली आहे पूर्णपणे ब्लॅक बॉक्सिंग. 20-21 तारखेला अळ्या बाहेर येतील. Hatching date 20-21. व्हिडिओ पूर्णपणे संपलेला आहे.